हॅलो, आता असे तयार झालोय पहा आम्ही, केशव आणि कृष्णा. तर चला आता आम्ही निघतो कारण उशीर झालेला आहे. ठीक आहे, चला. पूरी फॅमिली,
सारी उम्र में जो
पूरी की पूरी फैमिली मेरे ऊपर डिपेंड है, तो मुझे थोड़ा सा.
हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल आणि त्याच्यात मी तुम्हाला म्हटलं होतं की पार्ट टू येईल असं. तर याच्यामध्ये म्हटलं तुम्हाला आधीच सांगून देऊ, ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला नसेल, ज्या ताईंनी, त्यांच्यासाठी. तर आता निघालो आम्ही लग्नाला जाण्यासाठी. तिथं वेळेवर बसेस वगैरे नसतात म्हणून मग स्कूटी काढली. आणि हे लग्न आहे माझ्या मावस दिरांचं.
दोघं एक साथ बांधू का वेगळं वेगळं बांधू? एक साथ नंतर नवरीला
हम्म
मॅचिंग पर्स आहे त्याची.
हाय मामा. हाय.
सगळ्यांची मॅचिंग पर्स.
हा, मला नाही आवडत. हॅलो बाबा.
ए,
नाही नाही,
वीरा,
ए मी पण काढून टाकू का ग हे?
ते एकदम लाईट आहे ना म्हणून.
सॉक्स घालून बसली मी किती.
श्रिया, हाय हाय
हाय.
ताई,
हे बघ, हे चांगलं आहे मग डिस्प्ले.
ओ ताई, नवरदेवला बी बघायला लावा. नवरदेव इकडे पण.
लाव ना मग.
हॅलो. आम्हाला वेळ नसता झाला, पण अं, सोनगीरच्या डाम्यावर आणखीन एक नवरदेव भेटून गेला आणि
दादरी
हा का?
त्याचा भाऊ माझ्याकडे ऑर्डर त्या नवरीची.
मोगली पाहिले का?
काय क्लिअर आहे भारी मोबाईल असेल ना?
अच्छा, आम्हाला थोडा वेळ थांबावा लागला, पंधरा
वन प्लस आहे का?
नाही,
मिनिटं तिथे
अच्छा,
सॅमसंग
गेले आमचे.
हा का?
गॅलेक्सी एस ट्वेंटी वन
आम्ही गाडी खूप स्लो आणली ना त्याच्यामुळे.
कितीचा आहे?
हा का?
हा.
लाव ना, तुला पाहिजे का?
नाही, मला पंधरा.
वहिनी?
मला चालेल का?
माझा मावस भाऊ आहे ना, त्याच्या मिसेस द्या, आमच्या वहिनी या का?
कोण?
मी
हाय. आणि भाऊजाई आहे माझी मोठी. हा.
म्हणजे जाऊ बाई.
इकडे नवरी बर.
हाय आंटी. हाय.
काकू आहे तुझी काकू.
माझी आंटी म्हटली ना मम्मी, आंटीच तर म्हटली.
बहीण अशी आहे ना. सारख्या येतात त्या दोघी,
हाय आंटी.
म्हणूनच मी म्हंटले ना, हिला टाकायचं की हिला टाकायचं म्हणून. नाही ना, आता ते भाऊ ते बी माझ्या मागे लागून जाते.
हाय मामा. हाय हाय अंकल.
हा, नवरी सोबत काढू ना फोटो, फोटो पण काढू.
कोणाला तरी सांगू ना आपण त्यांना.
तर इथं आता माझ्या दोन्ही नणंद आहेत, मावस नणंद आहेत, मावस सासू, आमच्या माझ्या सासूबाई आणि मामसासू, असे सगळे ही सासरकडची फॅमिली आणि नवरी आहे, तिची बहीण आहे. तर आता फोटोशूट चालू होतं सगळं. हे नवरीचे आईवडील आहेत, इकडं नवरीचं पण फोटोशूट चालू आहे.
चांगली पोच द्या, चांगली.
आणि आता इकडं नवरदेव नवरीला तिथंच थोडी हळद लागणार होती आणि त्याच्यानंतर मग पुढचे विधी सुरू होणार होते. तर त्याच्यासाठी आम्ही इकडं पाच सहा वासिनी जमलो होतो. इकडं हिरव्या साडीवाल्या माझ्या मोठ्या नणद आहेत आणि पिवळ्या साडीवाल्या लहान नणद आहेत. ज्यांनी आधीचे व्हिडिओ पाहिलेले आहेत त्यांना माहितीच असेल, पण जे नवीन सबस्क्रायबर्स आपले जुळलेले आहेत, नवीन ताईंसाठी सांगते आहे.
हा साखरपुडा होतोय का?
मलाच वाटलं काही झालं का काय म्हटलं असं.
बघा समोर. ऍक्शन. समजू शकतो. एक सेकंड थांबून
अशी आणि अशी एक अशी होती पूर्ण आणि एक अशी.
ताट घ्यायला गेलं.
मी गेले असते ना हो पाच वेळा.
सर थोडं पुढे.
मी तर काय अजून दोनच झाले. मी जरा जास्त काही करते. नाही नाही, मला काही झाली लग्न लागायची. वहिनीला घरी घेऊन जायची. हा, मी पंधरा दिवस कुठे गेला कळलं पण नाही. मग आनंद होतोय. मग मग लगेच.
थांबायचं दीदी. लावूच नको.
तर आता इकडं आम्ही पाची सुवासिनींना नवरदेव नवरीची पूजा करून घेत होतो आणि त्याच्यानंतर मग आम्हाला त्यांना दोघांना हळद लावून घ्यायची होती पाची सुवासिनींना. तर त्याच्यात म्हटलं काय, माझ्या बोलण्यापेक्षा जे काही तिकडं वाजंत्री वाजतंय ना ते छान वाटते, त्याच्यामुळे मग मी काही आवाज देत नाही, व्हॉइसओव्हर केलेला नाही आहे. बाकी तुम्ही बघा व्हिडिओ एन्जॉय करा. आणि आता सुरू झाली हळदीचा कार्यक्रम. तर हळद लावायची आहे, फक्त पायाच्या अंगठ्यांना आणि चेहऱ्याला थोडीशी अशी हळद लावून घ्यायची होती. आणि काही ताईंना प्रश्न पडेल की तुमच्यात असं लग्न असतं का किंवा मग असं अशी हळद लावतात का किंवा काय असं विचारतील, कमेंट करतील. तर त्याच्यासाठी मी आधीच सांगते की आधीच्या लग्नांचा माझ्या दिरांचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता. तर ते हे सेकंड मॅरेज आहे आणि सेकंड मॅरेज असल्यामुळे हे अशी अशा लग्नविधी म्हणजे एकाच दिवसामध्ये हळद लग्न वगैरे असं चालू आहे. कारण मग अजून तुमच्या कमेंट्स येतील आणि मग तेव्हा मी रिप्लाय करण्यापेक्षा मुद्दाम आधीच सांगितलं. बाकी सगळ्यांची तर ओळख करून दिली. तर ह्या ताई आहेत ना, नवरीच्या बहीण आहेत, मोठी बहीण, आणि त्यांचं पण झालेलं आहे लग्न. तिकडं आम्ही सगळ्या दो म्हणजे दोघी नणंद आणि मी अशा उभ्या आहोत, कारण चालू आहे आमचं काहीतरी गॉसिप असतं आपलं सगळ्या बायांचं, साडी वगैरे कोणती काय असं ते चालू होतं. आणि हळद पण आम्ही एकमेकींना लावत होतो तिकडं.
माझं पदर
समोर बघा चला.
हे असंच सांगू नुसतं जस्ट कॅज्युअल.
चालेल.
मला जसं जवळ.
या जवळ. ओके.
आम्ही साईड साईड हिरोईन्स आहेत तुम्ही.
त्याच्यानंतर नवरदेवाची पूजा झाली, नवरदेवाला कपडे भेटले आणि तिकडं आम्ही नवरदेवाची तयारी करण्यासाठी मग दुसऱ्या रूममध्ये गेलो.
मुलं काढायची का दोन्ही? एक काढावं लागेल.
तुम्ही चेंज करून घ्या तोपर्यंत.
तोंड धुवायला आहे का? फेस वॉश आहे का? थांब मी थांब मी आणते.
ताई, ताईच्या पर्समध्ये पण आहे वाटतं ते सामान. बस. तोच आहे का तो?
महाग एकदम.
लोक तो नोटीस करेंगे का?
नाही नाही तो नाही.
नाही, मेकअपचे पैसे वाचवले बरं तुम्ही लोकांनी. मेकअपचे हा, असं आहे का?
हा.
नाही नाही नाही, घे ना, घे ना. मला माहिती आहे, चांगलं लॉंग लास्टिंग राहते.
हाय करून दे इकडे भाऊ. माझा भाऊ बी आला पाहिजे ना. तुम्ही पण नवरदेवची बहीण अहो. हा हा. हम्म, हम्म. ताई तुम्ही
दादा बाबा.
शुभताई एकदा हाय करून द्या.
टोपीलाच बांधून घे मुंडा.
मला काजळ लावून तुझ्या पायाला.
नाही, हा तर काजळ लावा टोपीला. चला घ्या लवकर. ठीक आहे, बांधलं का? ठीक आहे, चला. घ्या बांधलं मागे. चला.
चला वाजिंद्रवाल्यांनी चला, वाजिंत्र वाजवा. चला मुलाच्या मागे या सगळ्या कट्या टाक घेतली का?
ठीक आहे.
टाकून घे.
आरती पुढे घेऊ का?
हा तुम्ही पुढे चला.
बरोबर का?
हा चला या सगळे.
चलो मेरा नंबर पुढे, सब पीछे.
चला.
चला ताई, ताई चला.
हार घालायचा आहे नवरीला. आलं लक्षात? श्रीमान महागणपती जिंदल सावधान. इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता चिंतन सावधान. वधूवर वाजंत्री सावचित्त साधे लग्नां ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि.
हॅलो.
तर आता असं लग्न लागून झालेलं होतं आणि फोटो सुरू झाले होते. ह्या माझ्या लहान नणंद आणि नंदू भाऊ आहेत. इकडं हे माझ्या सासूबाईंचे वडील आणि माझे जे माम सासरे आहेत त्यांचे मुलं आहेत दोघं. आणि ह्या फॅमिलीला तुम्ही ओळखतात का ते मला कमेंट करा. इकडं हे माझ्या मावस दिरांचे मित्र आहेत सगळे. हे मम्मी पप्पा आहेत इकडं. अशी सगळी थोडक्यात तुम्हाला मी ओळख करून देते. आणि पुन्हा ही सगळी आमची पूर्ण फॅमिली, आमचा बागल परिवार. ह्या नवरदेव नवरीच्या मध्ये ज्या आहेत त्या माझ्या मावस नणंद आहे, म्हणजे नवरदेवची बहीण. इकडं ह्या आहेत मावस सासू म्हणजे नवरदेवची आई.
काय हो येऊन गेल्या?
करू दे काय करायचं.
काय?
वहिनी, तुझी आई तुझ्या आईचा मावस सासूचा
हा ना, घेतला.
काल येणार होतो अगं आम्ही दादाला बघायला, पण मग एक कोणी आम्ही ते म्हणे आम्ही कासू द्यायला आहे.
हा ना, यायचं होतं ना मग. हा.
आणि बाकीची मंडळी फोटो काढत होती तोपर्यंत इकडं हे बाकीचे जे पाहुणे मंडळी आहेत ते जेवायला बसलेले होते. तिकडं ते माझे दोघी नंदे भाऊ दिसले असेल तुम्हाला स्टार्टिंगला. इकडं माझे सासरे आहेत, माम सासरे आहेत, परत इकडं हे अहो पण आहेत बसलेले, त्यांना तर ओळखलंच असेल तुम्ही. आणि इकडं आम्ही बसलेलो होतो, मग माझ्या नणंद वगैरे आम्ही असं सहज गप्पा वगैरे मारत होतो, बसलो जरा वेळ, कारण सगळे आम्ही म्हणजे परस्परच आलेलो होतो लग्नासाठी. आणि ताई तर अर्णवला घरी टाकून आलेले होते माझ्या भाचे यांना, आणि त्यांना पण लगेच निघायचं होतं तिकडे. फक्त सोनूताई येणार होत्या घरी, त्या पण थोड्या वेळासाठी, आणि त्या पण लगेच निघणार होत्या कारण मुलांच्या शाळा सुरू आहेत.
इम्रान हाशमी कोण आहे?
अमळनेरचा इम्रान हाशमी येतो.
ठीक आहे.
हा ते बघ. हा ए भाजी आण रे इकडे. ए भैया, भेंडी भाजी आण.
हा,
भेंडी भेंडी.
यांना म्हणा पूर्ण संपलं उठायचं नाही म्हणा दोघांना. हा अय केशव, संपवायचं बेटा पूर्ण.
मला कमी केस नेलं, एकदम जास्त केस आहे हाताला.
हो,
धर, खातो का तू?
पूर्ण संपून उठायचं.
येतो का? खातो का?
झालं मग. तुझा रुमाल खराब झाला का मग? हा, रुमाल खराब झाला तुझा.
म्हटलं दोघी बाजूला बसा माझ्या.
साडीचा कलर चमकतोय घालावर बघतोय है ना?
बर, उद्या या जेवायला सगळेजण.
हो हो, झालं जेवण आमचं.
तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही.
आणि हे मंदिर आहे इथलं, तर ह्या मंदिरावर लागलं लग्न, तरी महादेवाचं मंदिर आहे. तर म्हटलं तुम्हाला दाखवून देऊ की किती छान असं निसर्गरम्य वातावरण आहे वगैरे.
हा
सोड, ए हा सोडू नको जरा.
हाय,
थांब एक मिनिट, इथे काय लावून टाकलं.
बघते ना.
गावावर त्याच्या गावावर.
आणि इकडं चालू होते नवरदेव नवरीचे बाकीचे जे विधी असतात, मंगळसूत्र घालण्याचे, परत मग फेरे घ्यायचे वगैरे, जोडवे घालायचे, ह्या सगळ्या विधी इकडं सुरू होत्या. तर सगळं हे आटोपलं, त्याच्यानंतर आम्ही निघालो, घरी आले. तर आम्ही स्कूटीवर आलो, मुलांना नणंदबाईच्या गाडीवर बसून दिलं. परत हे बाबा होते सासूबाईंचे वडील, नणंदबाई आणि माझे नंदुबाई भाऊ, असे सगळे घरी आले. थोडा वेळ आराम वगैरे केला, त्याच्यानंतर मग ते निघाले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज नक्की से शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा तुम्हाला व्हिडिओमधली कुठली गोष्ट आवडली किंवा काय वाटलं ते. आणि भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.